भाऊनच घेतलेला आहे. आणि त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की हा निरोप आमचा ह्या भागातल्या सगळ्या मंडळी सुखाचं समृद्धीचं हो अशी या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. वेळ खूप झालेला आहे आणि आपण सर्वांनी गर्दी किती आहे त्याच्यापेक्षा दर्दी या ठिकाणी पत्रकार बांधवांचं देखील मी मनापासून ग्रामीण भागातून देखील पत्रकार बांधव यातून घेऊ की जेणेकरून समाजाला त्याचा काहीतरी उपयोग होईल, एवढंच या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भारत.
धन्यवाद महाराज. महाराजांनी अतिशय समर्पक शब्दामध्ये या ठिकाणी मान्यवरांचं आणि आपल्या सर्वांचं स्वागत केलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार समारंभ या ठिकाणी पार पडणार आहे. रुग्णसेवक म्हणून त्यांची ओळख आहे, ते सन्माननीय मंगेश चिवटे या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. महाराष्ट्रातली मोठी माणसं या उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख, अक्षरशः जे जे गरजू रुग्ण आहेत ते सरांना आपल्या आयुष्यातील महत्वाचा माणूस.